महाराष्ट्राच्या प्रगतीत या अ, बंदराचं किती मोठं योगदान असणार आहे आणि त्यात काय काय नवीन गोष्टी घडतात?
मोठं. नाही, वाढवण बंदर हे भारताला एक maritime power बनवणार आहे, कारण जगातल्या पहिल्या दहा मोठ्या बंदरांमध्ये या वाढवण बंदराचा समावेश होणार आहे. आणि आज आपण ग्लोबल लॉजिस्टिक्समध्ये, global supply chain मध्ये एक महत्त्वाचे प्लेयर म्हणून वाढवण बंदरामुळे एस्टॅब्लिश होणार आहोत. जगाच्या इतिहासामध्ये सगळ्या प्रगत देशांची प्रगती ही पोर्ट लेड डेव्हलपमेंटनी झालेली आहे. बंदरांच्या विकासातनं जी अर्थव्यवस्था तयार झाली, आणि आपण जर मुंबईचा विचार केला तर मुंबई पोर्ट आणि J N P T पोर्टने गेले तीस वर्ष मुंबईला देशाची आर्थिक राजधानी म्हणून एस्टॅब्लिश केलाय. आता याच्यापेक्षाही तीन पट मोठा हे वाढवण बंदर झाल्यानंतर त्या ठिकाणी जो इंडस्ट्रियल एरिया तयार होणार आहे, न्यू एज इंडस्ट्री येणार आहे, ज्या टेक्नॉलॉजीज येणार आहेत आणि जी आपली कार्गो हँडलिंगची क्षमता आहे त्याच्यामुळे एक मोठं परिवर्तन होईल. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं आहे की फ्रॉम डे वन आपण वाढवण बंदर जे आहे हे एक शंभर किलोमीटरचा एक्सप्रेसवे तयार करून समृद्धी एक्सप्रेसवेला तो जोडतोय. त्यामुळे हे पोर्टलेट डेव्हलपमेंट वाढवणचं हे संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये पुढचे पन्नास वर्ष महाराष्ट्राचा विकास आणि पुढचे पन्नास वर्ष देशाचा मॅरिटाईम विकास हा या वाढवण बंदराने होणार आहे.